ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंगोली व सेनगावमध्ये तलाठी संतोष पवार यांच्या खुनाच्या निषेधार्थ मोर्चा. जिल्ह्यातील आडगाव रंजे येथील तलाठी संतोष पवार हे कर्तव्यावर असताना त्यांच्यावर धारदार शस्त्राने वार करून निर्घृण खून केल्याच्या निषेधार्थ दिनांक दहा सप्टेंबर रोजी आंबेडकरी समाजाकडून आक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. तसेच सेनगाव तहसील कार्यालयावर धडक मोर्चा तलाठी संतोष पवार यांच्या मारेकऱ्याला फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी काढण्यात आला होता. वसमत तालुक्यातील आडगाव रंजे येथील तलाठी संतोष पवार यांच्यावर दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी कर्तव्यावर असताना जगन्नाथ कराळे या नमाधा नराधमाने डोळ्यात मिरचीची पूड टाकून धारदार शस्त्राने वार करून निर्घृण खून केल्याची घटना होती. या प्रकरणी हट्टा पोलीस ठाण्यात आरोपीवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. परंतु पोलीस अधिकाऱ्यांनी योग्य व गुणवत्तेवर आधारित तपास करण्यासाठी सी बी आयकडे हा खटला वर्ग करण्यात यावा. तसेच आरोपी हा गुन्हा करण्याच्या अगोदरपासून व गुन्हा केल्यानंतर कोणाच्या संपर्कात होता याबाबत चौकशी करून त्याने फोनवर झालेले व आलेले calls details C D R व एस डी आर ए काढून कारवाई करावी. गुन्ह्यामध्ये इतर आरोपींचा समावेश आहे का हे स्पष्ट करण्यासाठी आरोपीची ब्रेन मॅपिंग टेस्ट करण्यात यावी. गुन्ह्याचा तपास पूर्ण करून दोषारोप पत्र तयार करून न्यायालयात सादर करण्यात यावे. यासह इतर मागण्यासाठी दिनांक दहा सप्टेंबर रोजी हिंगोली येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर आंबेडकरवादी समाजाकडून निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी मधुकरराव मांजरमकर, दिवाकर माने, योगेश नरवाडे, प्रीतम सरकटे, डॉक्टर सचिन टापरे, ॲडव्होकेट आनंद खिल्लारे, मिलिंद उबाळे, सुनील इंगोले, ज्योतिपाल रणवीर, रवी शिकरे, रमेश इंगोले, विशाल इंगोले, शिवाजी इंगोले, ॲडव्होकेट रावण धाबे, बंडू नरवाडे, राजू इंगोले, सुभाष भिसे, जयदीप दिपके, राधिका चिंचोलकर, शांताबाई मोरे, रामचंद्र वाडे, प्रफुल्ल सूर्यवंशी, अशोक टापरे, अक्षय इंगोले, विक्की भालेराव, चंद्रमूर्ती मांजरमकर, राहुल पुंडगे, संदीप बुख्तर, सिद्धार्थ गायकवाड, सचिन तपासे, निखिल कवाने यांच्यासह हजारो समाज बांधव सहभागी झाले होते. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
भरवायचं करायचं काय? अरे जातीवादी भरवायचं करायचं काय? अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. आरोपींना फाशी, आरोपींना फाशी.
आपणच मागे राहिलो सगळेजण. वाळूवाले, मातीवाले, रेतीवाले, गिटीवाले हे आमदार व्हायलेत, आमदार. वाळू माफिया आमदार आहेत. तुम्ही समजून घ्या, हे राजकारण समजले पाहिजेत आणि आंबेडकरी छाव्यांना सुद्धा हेच कळायला पाहिजेत. यांची वाळू जर तुम्ही तुमचे हप्त्यावर चालवत असाल तर आम्ही हप्तेखोर.
हे शासन त्याला जिम्मेदार आहे, संबंधित अधिकारी हे त्याला जिम्मेदार आहे. म्हणून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करणं हे फार योग्य ठरेल. म्हणून समाज आज त्याला त्याचं तोंड उघडलं नाही. जो आरोपी त्याच्या मागे षडयंत्र कोणाचं आहे, कोण त्याच्या मागे मास्टर माइंड आहे, हे पोलिसांनी सुद्धा शोधलेलं नाही. तर पोलीस प्रशासनाला माझी अशी विनंती आहे की त्यांनी त्यांनी तो शोधून काढावे. का कारस्थान करणारा कोण आहे माइंडर, त्याला आधी धरून काढावं, ही आपली मागणी प्रथम राहील. आणि त्याचं त्यांचे आई वडील, पवारांचे आई वडील आलेले आहेत इथे. त्यांची पत्नी येणार होती, पण त्यांच्या मुलाचं आणि पत्नीचं सुद्धा ते दवाखान्यात ऍडमिट आहे. एवढं दुःख त्यांच्यावर आहे आणि समाज हा गप्प बसू नये अशी माझी समाजाला विनंती आहे. म्हणून आपण आपला लढा चालू ठेवू. तरुणांना मी विनंती करतो, त्याच्यामध्ये बंडू नरवाडे असतील, योगेश नरवाडे असतील, सर्व तरुण असतील, आमचे प्रीतम सरकटे असतील व सर्व
आहे. तर खरोखरच असं वाटतं की भारत देशामध्ये लोकशाही आहे का लोकशाही संपलेली आहे का भाईगिरी चालू आहे, काय चाललंय का या देशामध्ये? तर आज आम्ही सर्व दुःखद घटनेमध्ये जमलेलो आहोत. मला एक नम्र विनंती आपल्या सर्वांना ही करायची नाही, ही अशी परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती असताना आपण आपण न्याय मागतो, आक्रोश मोर्चा काढतो, याची जाण की या प्रशासनाला काय केलं म्हणून. द्यावे. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, पीडितांना न्याय, पीडितांना न्याय.
तहसीलदाराचं निलंबन, कर्मचाऱ्याला संरक्षण, कर्मचाऱ्याला संरक्षण.